घरी परत दोन्ही सहकारी म्हणजे माझी नेहमी त्यांना भेटायला आलो आता काय म्हणता बघ अक्षप्रश करता काय म्हणता बघ म्हणा आजच्या साहेब चर्चा करायला चालू ना चर्चा केल्यानंतर कळ तुम्ही असं काही सांगा ना ते चर्चा केल्यानंतर कळल ना

ऐ भैया नमस्कार नमस्कार या न्याने पुढे आहे काटिंग पो चालू आहे पावडर लावला कार्बो नाही नाही या या तरवर लिंकवर मग प्रॉब्लेम आहे मग काय नाही तो चांगला आहे लगेच आमचं आपला दा एक मिनिट हळू एक मिनिट आपण パーティーじゃんのパーいィーさ。 या <laughs> yeah. लगिए अरे बीवी पर्दे जाते भाई भैया सर बस हां कर मान दो या बड़ा आएगा वो चल पाउडर लाऊंगा कर वो नहीं नहीं या या रख रहा है बाहर लिंक पर मत करो त्र <laughs>

काय कारण आहे नाही कारण काहीच नाही आहे की तुम्हाला सर्वांना माहीत आहे की मी महाविकास आघाडीकडून लिहून लढत होतो अवघ्या हजार ते बाराशे मतांना माझा पराभव झाला आणि अब्दुल सत्तारनी अब्दुल सत्तार नावाचा माणूस तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अब्दुल सत्तारनी सत्तार दुबार नावं नाव। नाव। बोगस नावं जवळपास पंचवीस हजार नावं हे मतदारसंघात घुसवले बोगस मतदान करून ते निवडून आलेले खरं म्हटलं तर माझाच विजय तिथं झालेला आहे सर्व पक्षांनी मला पाठिंबा दिला होता आणि hmm. आत्ता मतदारसंघात काम करायचे जनतेचे काम करायचे सामान्याचे काम करायचं मी बा पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे hmm. त्यामुळं आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे मला कोणाबद्दल त्यांच्याबद्दलही काही रोष नाही आहे त्यांनी मला मनाचा मोठेपणा दाखवून उमेदवारी दिली होती सर्वांनी मदत केली पण आज इच्छा झाली की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा जनतेचे कामं सामान्याचे कामं झाले पाहिजे त्याच्यामुळे मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आणि अब्दुल सत्तार हा हिंदू लोकांना त्रास देणार आहे व्यापारी लोकांना त्रास देणार आहे त्याला मुकाबला करण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये परश असं आहे की मुकाबला कसा करणार तुम्ही कारण तर तो तुमच्याच महायुतीत झाले ना आता तुम्ही महायुतीच्याकडनं महायुती जरी असले तरी अब्दुल सत्तारचं नामचं सर्व जगजहीर आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे तुम्हाला काही आता नवीन नाही आहे अब्दुल सत्तार आणि सुरेश बनकर आणि सिल्लोड ती भारतीय जनता पार्टी आपलं सर जग जाहीर रे त्याच्यामुळं मुकाबला करणारच आहे आम्ही शेवटपर्यंत त्यांचा जो जर लोकांना त्रास देत असेल आता तुम्हाला सांगतो अब्दुल सत्तारने शिल्लोड नगरपालिका त्यांच्या ताब्यात तर नाहीचे आता प्रशासक लागलेले आहे शिल्लोड नगरपालिकेमध्ये परंतु अब्दुल सत्तारनी ज्या हिंदू वार्डामध्ये हिंदू लोकांनी मला मतदान केलं त्या वार्डामध्ये चाळीस मिनटं पाणीपुरवठा चालू होता आज तो पंधरा मिनटावर आला तिथं साफसफाईचे कामं होत नाही आज परिस्थिती अशी राहणार त्यांची सगळं लढा सुरू राहणार शब्द असं आहे की उद्धव ठाकरे यांनी सगळं सोडून तुमच्यासाठी भाजपाला भावनिक साथ घातली होती की तुम्ही आमच्यासोबत राहा मात्र त्याच था उद्धव ठाकरेंना तुम्ही सोडलं आहे सोडलं सोड आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला मी पहिल्यांदाच सांगलं तुम्हाला की कोणातून रुसून त्यांच्यावर नाराज होऊन कोणावर आरोप करून मी भारतीय जनता पार्टी प्रवेश मी करू लागलो जनतेच्या कामासाठी मला भारतीय जनता पार्टीमध्ये करणं आवश्यक होतं म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो आहे ठीक आहे धन्यवाद